कोणताही एवढा मोठा मोठे मोठे उद्योगपती बँकेत गेला नाही. शेतमजूर शेत दिवसेंदिवस नंबर लावतात, नंबर लावून लावून म्हणजे गर्क येतात, तिथं ते सुद्धा पडतात. यांना काय हो, हे कोणाचं राज्य आहे? हे राज्य फक्त मोठ्यांचं आहे, गरीबाचं नाही, शेतकऱ्याचं नाही. आता म्हणे नोटबंदी करा, नोटबंदी केली, दोन महिने झाले, काय हो, फक्त गरिबांनीच नंबर लावायचा. एकही माणूस उद्योगपती आहेत आपल्या कळवण शहरामध्ये, एकही मला बँकेत दिसला नाही. पण शेतमजूर गरीब हा प्रकार आहे तरी काय? म्हणून मी एक सांगतो, शेतकऱ्याचा कैवारी कोणी राहिला नाही. होते थोडेफार, ते BJP चे दत्तक पुत्र झाले, ते बी काही करत नाही. आता फक्त उरले कोण? फक्त एकच जाणता राजा आहे, तो म्हणजे शरद पवार. आणि शरद पवार साहेबांनी शेतकरी असो मजूर असो त्यांच्यासाठी आता नाथ सुविधा आणल्या, त्यांनी कर्जमाफी केली, बँकेचं कर्ज बारा टक्क्याचं चार टक्क्यावर आणलं. आणि खरंच सांगतो, हे पोलीस डिपार्टमेंटची पॅन्ट सुद्धा त्यांनी चालली, हा पॅन्ट होती.